चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण भेंडी फ्राय. स्वच्छ धुवून घेतले मी, याला पुसून घेणार आहे.
किस गली में घुस रहा है?
छानसं पुसून घेऊन त्याला कापून घेणार आहोत.
रूल बदलना है. Politicians, corporates, film star.
हे बघा, असं उभ्या चिरून घेणार आहोत आपण. हे अशा पद्धतीने एकामध्ये चार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे बघा, असं कापून झाले. जास्त मोठे असले तर आपण असं दोन तुकडे पण करू शकतो असं. त्यामध्ये टाकत आहे मी कोथिंबीर. हे तांदळाचं पीठ आहे. टाकत आहे लाल तिखट एक चमच, धना पावडर, थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला, थोडासा काळा मसाला. आता टाकत आहोत मीठ आणि बेसन पीठ चाळून घेतले मी. थोडंसं हिंग चिमूटभर. आता आपण ह्याला मिक्स करून घेणार आहोत. ह्याला छानसं लावून घेणार. पाणी घेतले, थोडं थोडं टाकून आपल्याला एकजीव करायचं, एकदमच नाही टाकायचं. छानसं लावून घ्यायचं ह्याला. हे बघा, अशा पद्धतीने आपण लावून घेतले. आता आपण फ्राय करत आहोत. हे बघा, तेल गरम व्हायला ठेवले. मी एक टाकून बघत आहे तेल गरम झालंय का. नाही झालं अजून. तेल गरम झालेलं आहे. मी आता टाकून घेते. सुट्टे सुट्टे टाकायचं आहे आपल्याला.
कुठं ते मध्येच गोरार करून गोराडते
भेंडी फ्राय.
ते बंद कर ना, तर आवाज कमी कर.
व्हिडिओ चालूच ठेवली तू.
हे बघा काढून घेते, झाले. आता दुसरं टाकायचं आहे आपल्याला. हे थोडंसं चिकट होतंय, भेंडी आपली चिकट असते ना, त्यामुळं असं आपल्याला एक एक असं वेगवेगळं करून टाकायचं आहे. हे बघा आपलं भाजून कुरकुरीत रेडी झालेलं आहे. हे बघा एकदम असं. हे बघा आवाज येत असेल, असा हवा पण डब्यामध्ये प्यायचा आपल्याला. दोन दिवस हे कुरकुरीत राहतात हे. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. लाईक करायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
Five minutes later.